नमस्कार मित्रांनो, भरपूर दिवसानंतर व्हिडिओ काढत आहे. तर आम्ही सराला शाळेत सोडायला आलेलो आहे. मी आता बस स्टॉपवर आहे, बस येणार आहे सराची आता. तर बघा बस स्टॉपवर आहे. तर आम्ही भरपूर दिवस झाले तर व्हिडिओ काढलेला नाही. तुम्हाला आता काहीतरी बनवून आज मी दाखवायचं आहे व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, कशा आहात तुम्ही? तर भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढलेला नाही. आज थोडा वेळ मिळालेला तर आज व्हिडिओ काढत आहे. तर आज थोडं मी बाहेर आलेलो आहे, कारण आज मुलीला शाळेत सोडायचं होतं आणि आज सेकंड ड्युटी आहे माझी. आणि भरपूर दिवस झाले व्हिडिओ काढायला वेळ मिळाला नाही, कामामध्ये थोडा बिझी होतो. तर चला म्हटलं आज व्हिडिओ काढूया काहीतरी. आपल्या मित्राला भरपूर दिवस काहीतरी आपण काही सांगितलं नाही, तर म्हटलं काहीतरी आज सांगावं म्हणून आज व्हिडिओ काढत आहे. आणि मुलीची ॲडमिशन होत नव्हती माझ्या, त्या मुलीच्या ॲडमिशनमुळे मी खूप टेन्शनमध्ये होतो. पण आता चांगल्या शाळेत ॲडमिशन झालेली आहे, तर टेन्शन मुक्त झालेलं आहे मित्रांनो. कारण की मुंबईमधल्या शहरामध्ये ॲडमिशनचं खूप मोठं टेन्शन आहे. गावाकडे असलो असतो तर लगेच ॲडमिशन झाली असते. चांगली शाळा ॲडमिशन होणं मुश्किल आहे. तर तुम्ही कसे आहे मित्रांनो, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि आजची परिस्थिती खूप बिकट आहे. आणि आता मला जॉबला जायचं आहे. आता दोन वाजता जॉबला जाणार आहे मित्रांनो. तुम्ही सांगा मित्रांनो, कसे आहात? आज मुंबईमध्ये खूप गर्दी आहे. मुंबईची परिस्थिती खूप गंभीर होत आहे दिवसेंदिवस. आपण बोलतोय मुंबई मुंबई, मुंबईमध्ये राहण्याची खूप गर्दी. त्या गर्दीमध्ये काय करावं काही कळत नाही. बघा, मी हा एरियामध्ये राहतो. माझ्या हा एरिया माझ्या एरियामधला आहे. बघा कसा वाटतोय, छान दिसतोय ना? कसं आहे बघा मुंबई, गावासारखं मुंबई आहे इकडे. मी ज्या एरियामध्ये राहतो ते गावासारखं आहे, कारण मी समुद्र किनारा साईडला राहतो मित्रांनो.
चला तर पुन्हा भेटू.
तुम्हाला नाही का येते ना कधी कधी राहत आहे मग ते किरिंग लावल्यावर पण त्यांना मग चटा पडला
ते घरी जातोय, मुलीला शाळेत सोडायला गेलो होतो, तर घरी निघालो.
हा लय वेळ झालाय राहतो तिकडं उठत.
आता मला पण ड्युटीवर जायचं, हजार राहायचं आहे ड्युटीवर, सेकंड ड्युटी आहे. आंघोळ करणार, जेवण करणार, फ्रेश होणार आणि निघणार. तर असंच म्हटलं आज काहीतरी व्हिडिओ बनवा म्हणून काढलेला मित्रांनो. तर हे बघा, ह्या एरियामध्ये राहतो.
एम्बुलेंस में गए थे ये लोग.
हे माझ्या एरियातली गल्ली आहे मित्रांनो. ह्या गल्लीमध्ये मी राहतो. बघा कसं वाटतंय तुम्हाला माझा व्हिडिओ, मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. आलेले छोटे छोटे गल्ली आहे तुमच्या. बघा, खूप छोटी गल्ली आहे, चालता पण येत नाही दोन्ही इकडून. हे बघा, खूप आहे, एकदमच छोट्या गल्ल्या आहे. हे मुंबई आहे बघा, बघा मुंबईचे हाल कसे आहे, दिसतोय दिसतोय कसे हाल आहे. तर मी आलेलो माझ्या रूमजवळ, रूमजवळ आलेलो मित्रांनो.
चला तर भेटू पुन्हा घरी आलेला पोचतो. चला, नंतर भेटू.